हॅलो, नमस्कार. तर ताईंनो बघा, आज गुरुवार आहे आणि गुरुवारची ही रात्रीची वेळ आहे. जेवणं वगैरे झालेली आहे. संपूर्ण कट्टासुद्धा, किचन कट्टा स्वच्छ आहे. दहा वाजलेले आहेत बरोबर. आणि सध्याचं हे जे शेड्यूल आहे ना, संपूर्णपणे ना जो टाईम टेबल आहे मी चेंज केलेला आहे. तर भांडी बघा ही एवढी घासलेली आहेत आणि लवकर आज जेवणं वगैरे झालेली आहेत. तर ना प्रत्येक गोष्टीचं टायमिंग जे आहे ते मी चेंज केलेलं आहे. मग ते खाण्याचं असू द्या, झोपण्याचं, उठण्याचं असू द्या. आता मुलांची शाळा चालू झालेली आहे, त्यामुळं हे नवीन जे रुटीन आहे ना ते मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर रात्री भांडे वगैरे घासून झाले, किचन कट्टा स्वच्छ झाला ना की ही पितळची सॉरी तांब्याची जी टाकी आहे ना ती आतून बाहेरून स्वच्छ घासते आणि भरून ठेवते. म्हणजे सकाळपर्यंत त्याचं जे पाणी आहे ना ते दिवसभर पुरतं, सकाळपासून संध्याकाळपर्यंत. पुन्हा रात्री मी ही टाकी घासून स्वच्छ भरून ठेवते. घासायला मात्र विसरत नाही. रोजच्या रोज ही टाकी स्वच्छ केली ना तरच त्यातलं पाणी जे आहे ना ते पिण्यायोग्य असतं. तर असो ताईंनो, आता बघा ना किचनची लाईट बंद केली आणि बेडरूममध्ये आली. किचन कट्टा संपूर्ण आवरला आणि उद्या आहे पौर्णिमा. आज गुरुवारची रात्र आहे ही आणि उद्या पौर्णिमा असल्यामुळे ना देवाची भांडीसुद्धा स्वच्छ पितांबरीने घासून ठेवली होती. आणि आता इकडे बेडरूममध्ये आलेले आहे. देवांचं बघा काय चाललेलं आहे, बेडवर उड्या मारायचं. लवकर आटपलं, जेवणं झाली तरीसुद्धा मुलं काही लवकर झोपत नाहीत. आणि जोवर मी झोपत नाही आहे, माझा डोळा लागत नाही ना, तोवर दोन्हीही मुलं झोपत नाहीत. आणि मी त्यांचं झोपायचं जे टायमिंग आहे ना ते दहाचं केलेलं आहे. तर रात्री दहा वाजता झोपलंच पाहिजे आणि आठ साडेआठ वाजता जेवलंच पाहिजे. आठ साडेआठ वाजता जेवल्यानंतर दोन तासानं दहा वाजेपर्यंत झोपायचं, म्हणजे मग सकाळी लवकर उठता येईल. असं मी आताचं जे टायमिंग आहे शाळा चालू झाल्यापासून या टायमिंगमध्ये मग बदल केलेला आहे. तर आता ना उद्या आहे वटपौर्णिमा. तर रोजचं रोज असतंच ताईंनो, रोजची कामं, रोजचं सगळं कामाचं बर्डन आपल्यावर असतंच. पण कधीतरी एखादा दिवस वेगळा असावा, मनासारखा जगता यावा. तर मला ना क म्हणजे असं कधीच आवर्जून नेलपेंट वगैरे लावायची आवड नाही आहे किंवा स्वतः स सतत आरशात बघावं, हे करावं, ते करावं, म्हणजे फारशी अशी मेकअपची आवड नाही आहे. पण आता उद्या ना एवढा मस्त असा सण आहे, अगदी सौभाग्यवती स्त्रियांचा सण आहे. तर म्हटलं चला मस्तपैकी नेलपेंट लावूया. आणि खूप दिवस झालं ना मी मेहंदीचा कोन आणून ठेवला होता, तर मेहंदीसुद्धा काढून घेऊया. तर किती छान दिसतो ना हात माझं, मलाच खूप मस्त वाटायला लागलं. तर असो ताईंनो, शुभ सकाळ सर्वांना. सर्वांना आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. आणि शुभ सकाळ सर्वांना. पहाटेची वेळ आहे शुक्रवारची आणि आज आहे पौर्णिमा, म्हणजेच वटपौर्णिमा. आत्ता वाजलेले आहेत पहाटेचे सव्वा पाच. तर गरम पाणी केलेलं आहे पिण्यासाठी. गेले दहा वर्ष मी गरम पाणी पिते. तर याने काय होतं, वजन नियंत्रित राहतं आणि आपला घसा मोकळा होतो, म्हणजे आपल्याला सर्दी वगैरे होत नाही. तर बघा मेहंदी काढली होती मी रात्री, त्याचा कलर असा मस्त छानसा कलर आलेला आहे. तर आता इकडे बघा पाणी वगैरे पिऊन झालं, हातपाय तोंड धुतले, ब्रश केला आणि बाहेर आले. थोडंसं उजाडलेलं आहे, नुकतंच उजाडलेलं आहे. तर ना घराच्या जो बाहेरचा पॅसेज आहे, उमराच्या बाहेरची जी जागा आहे तर ती ना पहिल्यांदा स्वच्छ करायला घेते. मी नेहमीच हे रुटीन तुमच्याबरोबर शेअर करते. तर अंगणातली जागा आणि उमरा बाहेरची जी जागा आहे ना ती पहाटे पहाटे नेहमी स्वच्छ करावी. असं म्हणतात की उमराजवळ ना लक्ष्मी देवीचा वास असतो, म्हणजे उमराजवळ ना लक्ष्मी देवी येते, पण स्वच्छता असेल ना ती तिथं स्थिर राहते. तर त्यासाठी ना सकाळी सकाळी मस्त असा केरसोनीनं खरडून झाडू मारायचा. तर आधी मारला जायचा. आता पूर्वी कसं शेणाचे वगैरे सारवणं असायची, तर त्यामुळं किरसोनी वापरली जायची आणि किरसोनी वापरल्यानंतर ते शेणाचं जे सारवण आहे ना तर स्वच्छ असं लोटून निघायचं. त्याला खरडून, माझी आजी म्हणायची मला जरा खरडून लोटून घे, खरडून लोटून घे. <laughs> तर अचानक हा शब्द तोंडात आला. तर मस्त असं केरसोनीनं खरडून लोटून घेतलेलं आहे आणि म्हणजे अगदी कानाकोपऱ्यातलं, आणि मस्त असा घराचा जो पॅसेज आहे ना तो स्वच्छ केलेला आहे. तर ताईंनो असं म्हणतात की आ म्हणजे हिंदू धर्मामध्ये ना निसर्गाला खूप महत्त्व दिलं जातं आणि म्हणतात की जिथे झाडांची वर्दळ आहे, भरपूर झाडं आहेत, झाडांची देखरेख केली जाते ना तिथं नेहमीच लक्ष्मी स्थिरावते. तर आता लोटून झाल्यानंतर आंघोळीच्या आधीची ही जी काही कामं आहे ना तीच मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर उमराच्या उमराला म्हणजे उमराच्या बाहेरची जी जागा आहे ना, उंबरठ्याच्या बाहेरची जागा, तर ती स्वच्छ मी पुसून घेते आता लोटून झाल्यानंतर. म्हणजे काय होतं, मुलं इथं खेळतात पण परत तिथं काय जर पडलं तर तेच उचलून खातात, म्हणजे लहान आहेत ना मुलं माझे अजून, त्यामुळं. तर आता इकडचं स्वच्छ पुसून घेते. तर या पाण्यामध्ये ना मी खडा मीठ घालते आणि ही सगळी जी जागा आहे ना ती पुसून घेते. तर खडा मीठ घातल्याने जी काही वातावरणामध्ये नेगेटिव्हिटी आहे, रात्रभर अंधार असतो आणि अंधारामध्ये भरपूर अशी नेगेटिव्हिटी असते, तर नेगेटिव्हिटी निघून जावी, भरपूर पॉझिटिव्हिटी यावी, दिवस फ्रेश जावा आणि लक्ष्मी आपल्या घरामध्ये सदैव स्थिर राहावी ना, यासाठी ही सगळी सकाळी सकाळची स्वच्छता चाललेली असते. तर आता ना बॅ पॅसेजमध्ये ना मी हे झाड लावलेलं आहे. जास्त जागा नसेल ना तर एक दोन तरी ना घराबाहेर उमराच्या आजूबाजूला, आपल्या उंबरठ्याच्या आजूबाजूला ना झाडं लावा. तर त्यानं काय होतं, आपलं मन स्थिर राहतं. आपलं मन ना ताईंनो खूप चंचल आहे, म्हणजे घडीभर हा विचार करतं, घडीभर तो विचार करतं, मनात सतत काही ना काहीतरी विचार येत असतात. तर आपलं मन जे आहे ना स्थित स्थिर राहण्यासाठी ना आपलं मन कशात तरी गुंतवलं पाहिजे. तर छानशी झाडं लावा, झाडांमध्ये आपलं मन बऱ्यापैकी गुंततं. म्हणजे आपण सतत त्याची जर विचार केला की देखभाल केली त्या झाडाची, आज ह्या झाडाला किती पानं आले, त्याची किती ग्रोथ झाली, असा जर विचार केला ना तर आपलं मन स्थिर राहतं.
तर असो आता इकडे बघा पॅसेज वगैरे सगळा पुसून झालेला आहे आणि दरवाजासुद्धा पुसून घेते. तर दर पौर्णिमेला दर अमावस्याला तर मी हे काम करतेच करते. पंधरा दिवसानं चौकट संपूर्ण संपूर्ण दरवाजा आतून बाहेर स्वच्छ पुसून घ्यायचा आणि जाळ्या जळमटं जी काही आहे ना ती दर पंधरा दिवसाला काढायची अमावस्या पौर्णिमेला. हे माझं ना नित्यनेम आणि नेहमीचं काम. तर इकडे बघा आता माझी आंघोळ वगैरे झालेली आहे आणि आंघोळीच्या आधी जी काही कामं होती ना बाहेरची सगळी उंबरठा बाहेरची तर ती सगळी केलेली आहेत. सध्या पाऊस पडतोय तर अंगण लोटायला काही गेले नाही. तर घरामध्ये आल्यानंतर घर सगळं आवरलेलं आहे आणि फर्निचर पुसून घेते. तर सकाळी सकाळी आहे ना एखादं कापड ना प्रत्येक वस्तूंवरनं मारलं ना की ती वस्तूसुद्धा <laughs> पॉझिटिव्ह होते आणि दिवसभर आपल्याला फ्रेश दिसते आणि आपल्याला वस्तू फ्रेश दिसली की आपण फ्रेश दिसतो, असं आहे ते. तर आता बघा हां काय झालेलं आहे ताईंनो, माझा जो ट्रायपॉड आहे तर तो ना बिघडलेला आहे आणि मी सतत का कॅमेऱ्याकडे बघते की तो पडतोय की काय पडतोय की काय, तर त्यामुळे पूर्णपणे तुटलेला आहे आणि ऑनलाईन मागवलेला आहे तर तो अजून आला नाही आहे, तर लवकर येईलच. तर आता बघा सगळं फर्निचर व्यवस्थित पुसून घेतलं, बाहेरचंसुद्धा क्लीन झालेलं आहे आणि आता झाडू मारून घेते. तर घरातलासुद्धा स्वच्छ झाडू मारून घेतला ना देवपूजा करण्याआधी तर आपला दिवस खरंच फ्रेश जातो. दिवसभर कुठल्याच कामाचं बर्डन राहत नाही. ज्या गोष्टीचा ज्या कामांचा आपल्याला भरपूर कंटाळा आहे तर त्या गोष्टी किंवा ते त्या कामाची जी लिस्ट आहे ना ती सकाळी सकाळीच आटपायची. आता बघा घर सगळं स्वच्छ झालं, अंगण स्वच्छ झालं, लगेचच मी देवपूजेला लागलेली आहे. तर लोटून काढल्यानंतर एक फरशीवरनं कापड मारून घेतलं होतं, म्हणजे लादी पुसून घेतली होती आणि देवपूजा केलेली आहे. तर देवपूजा झाल्यानंतर ना मी इकडे म्हणजे आधी हॉलमध्ये देवाऱ्यातली देवपूजा होते आणि मग किचनमध्ये येते. किचनमध्ये ना अन्नपूर्णेची पूजा करते. तर आज पौर्णिमा आहे त्यामुळे ना जरा जास्त वेळ लागलेला आहे पूजेला, एरवी एवढा वेळ लागत नाही. तर आता इकडे बघा मस्त असं स्वस्तिक काढलेलं आहे, ते तुम्हाला उलटं दिसत असणार आहे कारण फ्रंट कॅमेराने शूट केलेलं आहे. तर किचनमधली पूजा झाल्यानंतर इकडं दरवाजा आपण छान पुसून घेतलेला आहे, तर तिथंसुद्धा आपण ना स्वस्तिक काढायचं आहे, शुभचिन्ह काढायचं आहे. तर घरामध्ये प्रवेश करणारा जो माणूस आहे ना कुठल्या विचारांनी आपल्या घरामध्ये प्रवेश करतो हे आपल्याला माहीत नसतं, त्यामुळे आपल्या दरवाजावरनं शुभचिन्ह असणं खरंच गरजेचं असतं, जेणेकरून आहे ना दुश्मन जरी आपल्या दारात आलं ना तर ते हे सगळं बघून त्याचं मन बदललं पाहिजे, मन परावर्तित झालं पाहिजे. तर असो आता इकडे बघा ना छानशा उंबर म्हणजे रांगोळी काढलेली आहे उंबरठ्यावर आणि आज पौर्णिमा आहे तर हळदीचं लेपनसुद्धा केलेलं आहे. हळदीचं लेपन करताना मी हळद वापरते, गोमूत्र, गुलाबजल आणि त्यामध्ये चंदन, अष्टगंध, अत्तर ह्या सगळ्या गोष्टींचा वापर करून हळदीचं लेपन तयार करते आणि उंबरठ्यावर हळदीचं लेपन लावलं की स्वस्तिक काढते आणि मग त्यानंतर फुलं वाहते, हळदी कुंकू वाहते आणि धूप धूपदीप करते. तर घरातलं हे एकंदरीत वातावरण आहे. आणि आयुषला ना मी सकाळी सकाळी अभ्यासाला बसवलेलं आहे. सुरुवातीला मी तुम्हाला सांगितलं की त्याचं टायमिंग जे आहे मुलांचं पूर्णपणे चेंज केलेलं आहे. तर त्याला सकाळी सहा वाजता उठवते, नाही म्हटलं तरी सात वाजता तर त्याचा आवरता आवरता तर सात ते साडेआठ किंवा साडेआठ वाजेपर्यंत त्याचा मराठीचा अभ्यास चालतो, जो की आपली मातृभाषा आहे ती पक्की झालीच पाहिजे. आणि त्याचं जरा मराठी जे आहे ना ते अशुद्ध आहे ताईंनो, मग त्यामुळं ना एखादी भाषा आपली जी आहे स्वतःची ती आपल्याला नीट यायला पाहिजे ना. तर त्यामुळे ना रोज मी त्याचे दोन ते दीड तास ना हे टायमिंग म्हणजे टाईम काढून सकाळचा अभ्यास घेत आहे. मराठीवर म्हणजे शुद्ध मराठी लिहिण्याचा वाचण्याचा प्रयत्न करत आहे. तर बघा देवपूजासुद्धा मी तुमच्याबरोबर सकाळी सकाळी शेअर केलेली आहे. आणि सगळ्या घराचं एकंदरीत ना तुम्हाला मी अशी चक्कर मारलेली आहे, म्हणजे फेर फेरी मारून आणलेली आहे. तर इकडे आपली देवपूजा झालेली आहे, किचनमधली सुद्धा देवसुद्धा किती छान प्रसन्न दिसत होती नाही आज. आणि इकडे बघा आता देवपूजा झाल्यानंतर मी तुळशीकडे आलेली आहे. तर तुळशीला पाणी घालताना काही मी शूट केलं नाही, कारण प्रत्येक गोष्ट शूट करणं होत नाही ताईंनो. तर अगरबत्ती लावलेली आहे, म्हणजे खूप आधी मी तुळशीला पाणी घालून गेले होते. आता हे जे टायमिंग आहे ना सव्वा आठचं टायमिंग आहे, तर त्यामुळं बऱ्यापैकी ना माझी सव्वा आठपर्यंत कामं, देवपूजा, स्वच्छता ह्या सगळ्या गोष्टी ना आटोपलेल्या आहेत. तर तुमच्याकडे बघा, तुमच्याबरोबर ना मी इकडे आरशात जरा कॅमेरा धरलाय की किती छान आणि प्रसन्न वाटतं ना, तेजस्वी वाटतं, जरा चेहरा वेगळाच वाटतो हे सगळी कामं आटोपल्यानंतर आणि देवपूजा केल्यानंतर.
देवाला ना एवढी चपाती टिफिनला देतो एवढी, तरी तो खात नाही.
आणि माझं खातो.
तर चला ताईंनो, एक झटपट रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर आता टिफिन तर द्यायचं आहे, आज मुलांची शाळा आहे, मुलांना काही सुट्टी नाही. तर ना बटाट्याची भाजी करायची ठरवलेली आहे. आजचा मेनू आहे बटाट्याची भाजी, खीर, चपाती, वरण भात आणि तळले तर पापड. <laughs> तर असं आता तेल घेतलेलं आहे कढईमध्ये, तेल तापवून घ्यायचं आहे, बटाटा शिजवून कट करून घेतलेला आहे. आणि मग त्यानंतर ना आपल्याला यामध्ये ना मो मोहरी घालायची आहे, जिरं घालायचं आहे, कढीपत्ता घालायचा आहे आणि चार ते पाच मिरच्या, थोडंसं आल्याचा तुकडा आणि तीन चार लसणाच्या पाकळ्या हे पेस्ट करून घेतलं होतं मी, मिक्सरमधून वाटून घेतलं होतं. आणि त्यानंतर ना आपल्याला त्यामध्ये हळद घालायची आहे आणि मिरची, आलं, लसूण याची पेस्ट करताना थोडंसं मीठ मी त्यामध्ये घातलं होतं, म्हणजे मिक्सरच्या भांड्यामध्ये, आणि मगच हे वाटण तयार करून घेतलं होतं. आता हे वाटण आहे ना आपण जिरं, मोहरी, कढीपत्ता घातल्यानंतर ना हे वाटण घालायचं. मग त्यामध्ये आलं, लसूण आणि मिरची असते ना, मस्त असा फ्लेवर येतो ताईंनो. पावभाजीचा बटाटा असं म्हणू शकता तुम्ही. सॉरी, पावभाजीचा नाही, बटाटा वडा करतो ना आपण, बटाट्या वड्याच्या जेव्हा बटाटे वडे तळले जातात ना त्यासाठी अशी भाजी फोडणीला घातली जाते आणि झटपट होते. कांदा कापत बसायचं नाही, काय नाही, अगदी झटपट होणारी ही भाजी आहे आणि खायलासुद्धा तितकीच टेस्टी लागते. तर तुमच्याबरोबर मी अगदी एकच मिनटात म्हटलं ना तरीसुद्धा ही रेसिपी शेअर केलेली आहे. झालेला आहे बटाटा टिफिन वगैरे पॅक केला आणि मुलांना दिलेला आहे. आता मुलांच्या शाळेची म्हणजे जायची गडबड चालू झालेली आहे. तर पावणे दहाला पा पावणे दहा वाजायला पाच मिनटं बाकी आहेत आणि मुलं निघालेले आहेत शाळेत. मुलांची शाळा दहा वाजता भरते, पण त्याआधी दहा मिनटं आधी मी पाठवते, कारण कालच पॅरेंट्स आणि टीचर टीचर मीटिंग झाली ना, त्यांनी सांगितलं होतं की एकही स्टुडंट जो आहे शाळेतला तो लेट येता कामा नये. वेळेचं महत्त्व मुलांना कळालं पाहिजे. तर खरं सांगू का ताईंनो, वेळेचं महत्त्व आम्हाला कधीच नव्हतं. आम्ही मराठी मीडियमने शिकलेलो आहोत, पण आपलं फ्री माइंडेड जगणं होतं. पण आताच्या काळात तसं राहिलेलं नाही आहे ताईंनो. प्रत्येकाला ना म्हणजे धावती रेसच आहे आयुष्य. तर असं बघा, आता फूल तुमच्याबरोबर ना उगवलेलं एक शेअर केलं आणि सासूबाई ना मस्तपैकी आंघोळ वगैरे झाली, चहा घेतला आणि निवांत बसल्या होत्या. तर इकडं आलेले आहे मी आतमध्ये. निम्म्यापेक्षा जास्त स्वयंपाक झालेला आहे, चपात्या झालेल्या आहेत, भाजी झालेली आहे, वरण फोडणी घालून झालेलं आहे, भातसुद्धा झालेला आहे. आता आपली राहिलेली आहे खीर. तर खीर मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर ना तांदूळ एक ते दोन चमचा तांदूळ ना अर्धा तास आधी मी भिजत घातले होते आणि ते मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलेले आहे, पाणी घालून खोबऱ्याचा खीस करून घेतलेला आहे आणि मग त्यानंतर काजू बदामाचे तुकडे करून घेतलेले आहेत. आता पॅनमध्ये ना मी दूध घेतलेलं आहे, तर हे दूध थोडंसं राहिलेलं आहे, अजून आमचा दूधवाला आला नाही आहे. तर एवढ्याच दुधात ना मी तांदळाची खीर क करणार आहे. तर दूध बघा गरम झालं, उकळलं की त्यामध्ये ना ही जी पेज आहे म्हणजे तांदूळ जे आहेत ना आपण मिक्सरला वाटून घेतलेले, तर ते मी अर्धा तास आधी भिजवले होते तांदूळ आणि तेच तांदूळ मिक्सरला वाटून घेतलेले आपण ना या दुधामध्ये छान गरगटणार आहोत. म्हणजे ही जी खीर आहे ना तुम्ही वयस्कर माणसांना, लहान मुलांना आवर्जून खायला द्या, खूप पौष्टिक आहे आणि पचायलासुद्धा तितकीच हलकी आणि लागतेसुद्धा खूप टेस्टी. तर ना पेज छान अशी घट्ट होते दुधामध्ये घातल्यानंतर, म्हणजे तांदूळ शिजतो आणि मग त्यामध्ये ना तूप घालायचं. तूप घातलं की काजू बदामाचे तुकडे घालायचे, नारळाचा खीस घालायचा आणि मग वेलची पूड घालायची. मस्त लागते खीर, खरंच खूप छान लागते. तर जास्त माणसं असतील ना तर नक्की तुम्ही ही खीर करू शकता. अगदी बजेटमध्ये होते, खूपच बजेटमध्ये होते. मला असं खरंच हीच खूप खीर आवडते. तर असो महत्त्वाचा इन्ग्रेडियंट्स घातलेला आहे त्यामध्ये साखर, आणि साखरामुळेच खरंच मस्त टेस्ट येते या खीरीला. तर अशी तांदळाची खीर केलेली आहे आपण आणि ही खीर ना गरम गरम खायला खूप भारी वाटते. तर असो ताईंनो, आता झटकीपट आपली इथं खीर झालेली आहे आणि मी आता वेलची पूड घातलेली आहे. नेहमीच मी वेलची पूड, शेंगदाण्याचा कूट असे सगळे जे गरम मसाले वगैरे ना एकाच दिवशी तयार करून ठेवते. आता झाकण ठेवलेलं आहे आणि बघा आत्ता वाजलेले आहेत बरोबर पावणे बारा. मुलं जाऊन ना एक दोन तास झाला, मग त्यानंतर ही सगळी भांडी स्वयंपाकाची, कट्टा वगैरे सगळं स्वच्छ केलं आणि स्वयंपाक आपला तयार झालेला आहे. बघा खीरचा वास खूप मस्त येतोय खिरीचा. आणि वरण बघा मस्त फोडणीला घातलेलं आहे. बटाट्याची भाजी आपली झालेली आहे, बघूनच खावीशी वाटते. भात झालेला आहे आणि नैवेद्याचं ताटसुद्धा तयार केलेलं आहे. दूधवाला आला होता आमचा, नुकतंच दूध तापवलेलं आहे. आणि ताट बघा कसं केलेलं आहे मी वडाची पूजे पूजेसाठी. तर बघा ही सुतगुंडी मिळते, अशा प्रकारची ना वडाची पूजा मिळते. तर वडाची पूजा मागायची दहा रुपयाला मिळते. त्यामध्ये बांगड्या असतात, हे असं टिकली असते, परत हे असं चौकोन काय म्हणतात मला माहिती नाही, हळदीसारखं असतं. आणि मी हे ना गेज वस्त्र बनवलेलं आहे, घरीच बनवलेलं आहे. आणि आंबा ओटी भरण्यासाठी गहू घेतलेले आहे, हळदी कुंकू पाणी भरून घेतलेलं आहे, कापूर, माचीस आणि नैवेद्य वडाच्या देव म्हणजे झाडासाठी काढलेला आहे. मग कोणीही खाऊन जातं तिथं, एखादं कुत्रं मांजर येतं आणि खाऊन जातं. थोडासा चहा राहिला होता ताईनं, म्हटलं चहा घेऊया वायाला जाण्यापेक्षा. आणि देवालासुद्धा नैवेद्याचं ताट तयार करून ठेवलं होतं. आता ल झटपट ना मी आवरायला घेणार आहे. बाव पावणे बारा वाजलेले आहेत आणि असं म्हणतात की एकतर बाराच्या आधी जायचं, नाहीतर बाराच्या नंतर जायचं. बरोबर बाराला नाही जायचं. तर म्हटलं पंधरा ते वीस मिनटामध्ये आपलं ना आवरून होईल, साडी वगैरे घालून होईल. आणि मेकअप ना छानसा मेकअप करायचा होता, पण ना वेळ नाही तितका मिळाला. तर म्हटलं चला मस्तपैकी ना थोडीशी पावडर लावूया आणि आपलं काम पटकन म्हणजे मेकअपचं सुद्धा होऊन जाईल. एवढं काय मेकअप करायची <laughs> गरज नाही आहे, बेस वगैरे लावायची सुद्धा गरज नाही. तर पावडर लावली आणि आयब्रो पेन्सिल पटकन फिरवली. एक तर कॅमेरा ना व्यवस्थित सेट झाला नव्हता ताईंनो आणि माझ्याकडं काही लक्ष नव्हतं, कारण बायका तिथं ना वाट बघत बसल्या होत्या माझ्या की लवकर ये म्हणून. खालूनच आवाज देऊन गेल्या होता जाताना, मी गॅलरीत उभी होते तेव्हा. तर पटकन ना आयब्रो पेन्सिल लावली, काजळ लावलं आणि ही साडी घातलेली आहे पैठणी. तर ना खूप म्हणजे ही झाली होती, चुरगळली होती, तर इस्त्री वगैरे काही केली नाही, नेसली तशीच, तरीसुद्धा छान दिसत होती. तर झटपट असं आटपून घेतलेलं आहे. थोडीशी लिपस्टिक, थोडंसं काजळ, थोडीशी आयब्रो पेन्सिल, एवढंच फक्त, जास्त काही नाही. आणि चंद्रकोर लावलेली आहे. तर छानशी अशी नथ घातली, एखाद दुसरं मंगळसूत्र असावं आणि हिरव्या बांगड्या. झटकीपट होणारी हेअरस्टाईल म्हणजे आंबाडा आणि एखादं फूल किंवा एखादा गजरा माळायचा, झाला आपला मराठी मराठमोळा लुक तयार. तर असंच प्रत्येक वेळेस सणसमारंभाला ना गडबड असेल ना तर नेहमीचं माझा हाच मेकअप आहे आणि हाच लुक असतो. तर असो आता बघा निघालेले आहे आवरून, आता इकडे आले वडाच्या झाडापाशी. तर कशी मी पूजा करते तर बघा, पाणी घेतलेलं आहे, पाणी आणि अभिषेक करायचा. तर असं म्हणतात की वडाच्या झाडाखाली दत्त महाराजांचा स्वामी महाराजांचा वास आहे. तर ना आपण म्हणजे ते आहेत तिथं उपस्थित ह्याच भावनेनं ह्याच हिशोबानं आपण ना मनापासून पूजा करायची. तर ना अभिषेक केलेला आहे आणि सुतगुंडी जी आहे ना त्याला हळदी कुंकू लावून घेतलेला आहे. आंबा आणि गहू एकत्रित धरून ना तिथं वाहिलेले आहेत, म्हणजे ओटी भरलेली आहे, सावित्री देवीची ओटी भरलेली आहे. तुम्हाला तर वडाची म्हणजे सावित्रीची गोष्ट माहितीच असणार आहे, वटसावित्रीची. तर त्यामुळं ना वटसावित्रीची ना ओटी भरलेली आहे. आणि आपल्या सुतगुंडीला ना हे करायचं, हळदी कुंकू लावायचं आणि तो धागा गुंडाळायचा आणि मग सात फेऱ्या मारायच्या. तर अशी मी साधी सोपी माझी मला मी जी करते ना दरवर्षी तशीच मी पूजा केलेली आहे. असं ताईंनो, चा दिवस असा गेला. तर व्हिडिओचा इथंच करते शेवट. परत पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.